सद्गुरु गजानन महाराज की जय. जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जडमुड ताराया. निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी, स्थिर चरण्यातून उरले देवा जगतासी. ते तू तत्व खरोखर निसंशय अससी, लीला मात्रे धरिले मानव देहासी. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जडमुड ताराया. होऊन देशी जाणीव जाणीव तू कवना, करोनी गण गण गणात होते या भजना. गाता हरिहर गुरुवर तोची सुख सदना, जिकडे पावे तिकडे तू दिससी नयना. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जडमुड ताराया. लीला अनंत केल्या बंकट सदनास, पेटविले त्या अग्नी वाचून चिरमेस. क्षणात आणिले जीवन निर्जल वापीस, केला ब्रह्मगिरीचा गर्वाचा नाश. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जडमुड ताराया. व्याधी दारुण केले कैका संपन्ना, करविले भक्ता लागी विठ्ठल दर्शन भवसिंधू हा तरण्या नौका तव चरण स्वामी दास गणूचे मान्य करा कवन. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जन्मगताराया.
कापूर लावा.
कंठ मूर्ती सावळी गोमटी बापूंना पलटे दृष्टी शिर ठेवले पाहिलं पुन्हा तो पाहिलेवरी समर्थ दिसले पहिल्या परी ते बापूनाच्या अंतर आनंद झाला. दोरपा आणि जो घरी दृष्टी पडला तो त्याने पाहिला दर्शनाचा दरवळा. तर इतर म्हणाले महाराज असं तसे दर्शन आम्हाच होऊ द्या, आम्हा आयचं पुनरुपी श्रींच्या दर्शनाचे ऐसे एकता भाषण बोलते झाले. गजानन बापूंना सारी आधी म्हणे तुम्ही करा आपले तीर्थस्थळी झाल्यावर दर्शन घडी निर्धारी हे दर्शन वस्तू खरे काय मिळे बाजारात म्हणून त्यानंतर तुम्हा कर निष्पाप करा आधी म्हण तरी पुढचे घडले. पाच समर्थाने बापूंना विठ्ठल साक्षात दाखवला. फुकाची वाडीला संतांचा खेळ नसे. संतांनी भगवंतरी साक्षात गुळाच्या गुड्डे परत कैसे करावे निर्धारे काला घेऊन करी मंडळ फिरले माघारी बापूंच्या अंतर दर्शन त्यांच्या लोय त्या बापूच्या अंतर दर्शन खरं त्याच पुण्य करून पुत्र झाला. त्या कारण रसिक चतुर संत सेवन जाईल वृत्ता पंढरीच्या प्रसादाने पुत्र झाला. त्या कारण म्हणून त्यांनी नाव दिले नामदेव बालकाचे. कवटे बहादूर गावात एक माळकरी होता तो वराडपर्यंत तो वाटे तिथे आषाढी द्वादशी मर्याने मुक्काम असे त्या पंढरपूर क्षेत्राचे मग काय विचारता. प्रेता मागे चाले प्रेत पोलीस घरात यात्रा कडून नेण्याबरोबर डॉक्टर जोकोने वारकऱ्याला ओढीची गाडी माझी बसवी चंद्रभागेच्या पारकरी पूर्ण वाढले असता कवटे बहादूरचा वारकरी मरीन झाला आजारी. हे ढाळ होती वरच्या वेळी मूर्ती उदे चांदणकोडे हातापाय होऊ लागले. भूभोसी कोणी चार पाच करावया पुढे भयानी अवस्था घडलेला कोणाबद्दल घरी गेलो प्रेमी अशा महत्वाची वस्तू आवडे खरेदी उरातून कोणी भयानी अवस्था घडलेला कोणाबद्दल शेगावचे समस्त लोक जायले वाडा घटक्यात मोकळा झाला. वारकरी मात्र होता पटात करीत काळाच्या समाज कोणी उपयोगी लोक तो पाहून तो पाहून प्रकार श्री गजानन साधूवर म्हणाले वस्तू निर्धार घेऊन चला. लोक होती कोरड्या या कोठे केला सदैव याच्या नादी लागत हवाय सर्व गेला त्या पन्नास माणूस बरोबर आपल्या दोसाचार मारित तो झाला जांभर त्या पंढरीशी. अशा स्थिती जे काही चांगले काही भरून सोडला जवळ चंद्रभागेच्या पलीकडे तो माल घटक्यावर गेला. तुम्ही कैसे खुलावला आपल्या देशबंधूला सोडित हे बरे नव्हे ऐसे बोलून जवळ गेले. वारकऱ्याच्या करा झाले त्याचे उठून बसले आणि गेले मधुर चाल बाबा उठून तो आपल्या वराडपर्यंत. वारकरी म्हणे करून आता आता वराड कशाचे हो समीपाला माझा अंत जवळ नाही कोणी आतुरले म्हणाले संपूर्ण वेळ ऐसा बोलून पृथ्वी टळले गंधांतर ठेवून ठेवल्या करता वारकरी शरीरात धाड होती बरोबर झाली वाटू लागली थोडी शक्ती उभारले तो ते संतांनी ध्यान झालेले असते त्याचे नियम नाही घटकेत झाला पहिल्या परी मंडळीच्या बरोबर चंद्रभागेच्या पलीकडे आला. घटकेत झाला पहिल्या परी चंद्रभागेच्या आला समोर जवळ आणि समोर म्हणजे दयाला म्हणजे दयाला कारण पुतळा तेव्हा आता सर्व प्रकारची करू आले आणि शेगाव परते सारी मंडळी भेटावाय समर्थ असो सोडून येथे झाले तया ठहा जेथे होता ब्राह्मण आणि म्हणाले तया प्रत पूजा करावी येताच तिथं कुत्रे झाले नाही, मृत संशय व घेऊ नका. ते ऐकून रागावला. निज समर्था बोलू लागला, अरे नाही वेळ मला तुझ्या समोर लागलेले कुत्रे मरून झाला प्रकार त्याचे प्रेत रस्त्यावर पडले, त्याचा विचार तुम्ही कोणी केला की? ऐसे एखाद्या विप्राला समर्थाने जाब दिला, आम्ही भ्रष्ट, आम्हाला तुमच्या समोर ज्ञान नाही, परी खंती न करा तीळ भरपा नाही नाही गावघर घेऊन चला सत्र माझ्या मागे ठेवा शरणे अंतराचे तो सोळा काय काही गोंधळ करण्या जगात होता रूपासाठी इच्छा नाही. परंतु त्या द्वेषी समाजाने परितोषित मानाचे कारकिर्दी झाला अत्यंत आम्ही संत भाविका लाभ सत्पुरुष हे चित्ता शुभम भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु.
स्वस्ति.
श्री गजानन विजय ग्रंथस्य अष्टादशोऽध्याय समाप्ता. जय गजानन, जय गजानन, जय गजानन.
गजानन जय गजानन. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद
भक्त प्रतिपालक
शेगाव निवासी
समर्थ सद्गुरु
श्री गजानन महाराज की जय. जय गजानन. श्री.
श्री गजानन जय गजानन. गोविंदांना पुस्तक नेऊन नेऊन सांगावे. तो दाखवा शिवाय नमस्कार केला दाखवा म्हणून दर्शनावशेष चालू करणे. ते पाहता आनंदाला तो करला.
बघितल्यानंतर आपल्याकडनं काही ना काही नक्की व्हावं यासाठी आपणही नक्कीच प्रयत्न केले पाहिजे. उद्या उद्या आपला कार्यक्रमाचा समारोप आहे. कल्पनाताई माऊसकर यांच्याकडली मुखोद्गत पारायण करता यांचं पारायण होईल. त्याचप्रमाणे श्रींना आपण वैशाख मासानिमित्त आंब्याची आरास आणि आंब्याचा महानैवेद्य करत असतो दरवर्षी, तोही उद्या महाराजांच्या चरणी आपण समर्पित करणार आहोत. तर ज्यांना कोणाला आंब्यासाठी पैसे द्यायचे असतील तर त्यांनी ते कोणा ते जमा करा. दुसरी गोष्ट, आपण रामनवमीला श्री गजानन महाराजांचे भक्तांना आलेल्या अनुभवाचं जे पुस्तक प्रकाशित केलं आहे, जे ज्यांना हवं असेल तर उद्याच तेही सगळ्यांनी घेऊन जाऊ शकता. कोणाला जर कधी लॅमिनेटेड केलेले फोटो हवे असतील तर तेही उद्या नेऊ शकता. आणि आपण गजानन महाराजांच्या लहान देवघरामध्ये ठेवता येतील अशा पादुका देत असतो, तर ज्यांना कोणाला हव्या असतील त्यांनी त्या उद्या सांगा, म्हणजे सकाळी त्यांचा अभिषेक होऊन त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. ज्याला पादुका हव्या असतील त्यांनी आत्ता नाव सांगा. उद्या येताना एक तामाण, तामाणावरती एक वस्त्र आणि पादुकांवरती परत झाकण्यासाठी एक वस्त्र, असे दोन वस्त्र आणि तामाण, कारण त्या काही पर्समध्ये वगैरे जात नाही, त्या व्यवस्थित सन्मानाने जसं आपण गणपती नेतो तसा सन्मानाने घरपर्यंत त्या जातात. पाय मी आज असं बरं.
काय त्या आपल्या हिशोबाने देणगी द्यायची. कुठल्याही वस्तू याला सगळ्याला देणगी आहे. पुस्तकाचं मूल्य सत्तर रुपये फक्त पुस्तकाचं मूल्य आहे. पादुकांना तुमच्या तुम्ही देणगी द्यायची तुमच्या इच्छेने, त्याला काही कुठल्याही कार्य कार्य पुढे राहावं, कारण तुम्हाला जसं कोणाच्या तरी देणगीतनं ते पैसे आलेलं असतं तसंच तुमच्या देणगीतनं त्याच्यापर्यंत ते जाणार असतं. त्याला मूल्य म्हणत नाही, त्याला देणगी म्हणतात. ती तुमच्या इच्छेने तुम्ही देऊ शकता. फक्त पुस्तक जे आहे ते प्रकाशित करायला बऱ्यापैकी जो खर्च लागला आहे तो आपण त्याच्यातनं काढत असतो. त्याच्यामुळे पुस्तकाचं आणि या बाकीचे जे हे सेवा कार्य, सेवा कार्याचे पैसे घेतले जात नाही. पुस्तकाचं जे कार्य आहे ते तुमच्यापर्यंत लोकांचे अनुभव पोहोचवण्यासाठी केलेलं कार्य आहे. त्यामुळे बरं, उद्या उद्या साधारण आपण अकरा अकरा साडे अकरा वाजता महाराजांना श्री आंब्याची आरास करू. जर कधी कोणाला काही पैसे द्यायचे असतील तर ते देऊन ठेवा, म्हणजे एका एकसारखा एक आंबा येईल. वाणीताई हे कोणी ठेवलं? नाही नाही, त्यांच्या.